नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस. तर आज आपण रव्याचा एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा केक बनवतोय. यामध्ये आपण अजिबात दह्याचा किंवा इनोचा वापर केलेला नाही आहे, बेकिंग पावडर देखील वापरलेला नाही आहे आपण यामध्ये, तरीसुद्धा एकदम सॉफ्ट स्पंजी असा बनवून तयार होतो. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गाईस, सगळ्यात आधी इथे मी काय केलं, एका वाटीचं प्रमाण सेट करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला एक वाटी झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे. बारीक रवा मी जरी घेतला असला तरीसुद्धा आपल्याला मिक्सरमधून हलकंसं असं फिरवून घ्यायचं आहे. पावडर करायचे नाही, फक्त हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला इथे रोज स्वयंपाकासाठी आपण जे तेल यूज करतो तेवढं आपल्याला वन फोर्थ वाटी तेल घ्यायचं आहे. थ्री फोर्थ वाटी इथे पिठी साखर घेतलेली आहे. केक मी हा मीडियम गोड करते, जर जास्तच गोड हवं असेल तर एक वाटी देखील तुम्ही इथे यूज करू शकता. आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे लगातार, म्हणजे साखरेच्या ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्या तेलामध्ये व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहे. आणि एक एखाद एक ते दोन मिनटं असं आपण याला फेटून घेणार आहोत. आता जो रवा आहे त्याला मी मिक्सरमधून फिरवून घेतलं तर बघू शकता या पद्धतीचं आपल्याला हवं आहे. पावडर करायचे नाही, फक्त हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. आता हा हा जो रवा बारीक केलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. थोडंसं आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकतो, अगदी थोडंसं टाकायचं आहे, वन फोर्थ टेबलस्पून. आता इथे अर्धी वाटी दूध मी घेतलेलं आहे. हल दुधाला रूम टेम्परेचरवरतीच मी थंड करून घेतलेलं आहे. आता दुधाचं जे प्रमाण आहे ते थोडंफार तुमचं कमी जास्त होऊ शकतं. आता थोडं थोडं दूध टाकायचं आणि याला लगातार आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आणि खूप जास्त हे बॅटर आपल्याला पातळ देखील करायचं नाही आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी नंतर दूध घेतलं होतं, त्यातलं माझं साधारण दोन चमचे जे दूध आहे ते शिल्लक राहिलेलं आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही या पद्धतीने बघू शकता. पीठ व्यवस्थित भिजवल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं लगातार व्यवस्थित फेटून घ्यायचे. जितकं तुम्ही फेटाल तितकं केक छान मऊसूद होतो. आता एका बाजूला मी आपण ज्या पातेल्यामध्ये केक बेक करणार आहोत त्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे स्लो फ्लेमवरती. आणि एका बाजूला आपण ज्यामध्ये बेक करणार आहोत त्या डब्याला आपल्याला तेलाने आणि मैद्याने व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो केक आहे तो डब्याला आपल्या चिटकणार नाही किंवा लागणार नाही. साधारण दहा मिनिट झालेले आहेत. दहा मिनिटानंतर परत आपल्याला हे बॅटर जे आहे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण अगदी वन फोर टेबलस्पून इतकं खाण्याचा सोडा टाकतोय, बेकिंग सोडा टाकतोय आणि यावरती आपल्याला फक्त एक चमचा दूध टाकायचं आहे आणि याला लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. खाण्याच्या सोड्याचं प्रमाण जास्त कराय वापरायचं नाही आपल्याला. जर प्रमाण जास्त झालं तर केक जो आहे तो व्यव फुगल्यानंतर परत खाली दबून जातो आणि तो एकदम कडक होतो. त्यामुळे क सोड्याचं प्रमाण परफेक्ट असणं गरजेचं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये डब्यामध्ये बॅटर टाकायचं आहे. पातेलं आपण दहा मिनटं स्लो फ्लेमवरती प्रीहीट करून घेतल्यावरती त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं, डबा ठेवायचा आणि पंचेचाळीस मिनटं केकला आपल्याला बेक करून घ्यायचं आहे.
जोपर्यंत तीस मिनिट होत नाही तोपर्यंत लक्षात ठेवा, अजिबात तुम्ही पातेल्याचं झाकण काढायचं नाही, नाही तर काय होतं केक जो आहे तो व्यवस्थित फुलल्या जात नाही. साधारण पंचेचाळीस मिनटं मला हा केक बेक होण्यासाठी लागलेले आहेत. केक मी दहा मिनटं थंड करून घेतला आणि थंड झाल्यावरती त्याला मी रिमोल्ड करून घेते. बघू शकता अजिबात या डब्याला देखील लागलेला नाही आणि एकदम सॉफ्ट स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक बनवून तयार झाला आहे. यामध्ये आपण अजिबात दह्याचा किंवा इनोचा वापर अजिबात केलेला नाही आहे, तरीसुद्धा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा केक बनवून तयार होतं. तुम्हाला मी ते कट करून देखील दाखवते आहे. सो गाईज, या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटत अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.